Maharashtra शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आणि महापालिका आयुक्त अभिनव गोयल, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला आणि असंसर्गजन्य रोग नियंत्रण नोडल ऑफिसर डॉक्टर प्रतिभा पानपाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खडे गोळवली नागरी आरोग्य केंद्र, टिटवाळा नागरी आरोग्य केंद्र, आधारवाडी नागरी आरोग्य केंद्र, महाराष्ट्रनगर नागरी आरोग्य केंद्र या ठिकाणी कर्करोग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी ठाणे civil surgeon doctor Kailas Pawar, doctor Ashok Nandapurkar, आरोग्य सेवा ठाणे यांचे सहकार्य लाभले. सदर शिबिरामध्ये सहाशे अठ्ठेचाळीस नागरिकांची कर्करोग तपासणी करण्यात आली. यामध्ये तीनशे तेहतीस नागरिकांची मुख कर्करोग तपासणी, एकशे ब्याण्णव लाभार्थ्यांची स्तन कर्करोग तपासणी आणि एकशे तेवीस लाभार्थ्यांची पॅप स्मिअर तपासणी करण्यात आली. यामध्ये सापडलेल्या संशयित रुग्णांची कर्करोगाची बायोप्सी घेण्यात आली. कर्करोगाचे लवकर निदान झाल्यास उपचार त्वरित सुरू करून रुग्ण सुखरूप बरा होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारची शिबिरे अधिक प्रमाणात आयोजित करण्यात येतील, असे डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितले. सदर कर्करोग तपासणीकरिता doctor Deepali More, doctor Sonali Mahatekar, doctor Safa Bardi, doctor Bharti Patil.